श्री काथार कंठहार वाणी समाज सेवा संघ जळगाव यांच्या वतीने जगद्गुरू श्री संत तुकाराम महाराज बीज महोत्सवाचे आयोजन आज दिनांक 16 मार्च रोजी सकाळी 11 वाजता जळगाव शहरातील जुने बीजे मार्केट येथील शेठ नागो गणू मंगल कार्यालय येथे यावेळी करण्यात आले होते. संत जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे यावेळी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे यांच्या हस्ते माल्यार्पण करण्यात आले. तुकाराम बीज निमित्त सालाबादाप्रमाणे यंदाही श्री काथार कंठहार वाणी समाज सेवा संघातर्फे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले असून आज सकाळच्या सुमारास समाज बांधवांतर्फे जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. या प्रसंगी समाज बांधवांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती. या प्रसंगी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख विष्णू भंगाडे, श्री काथार कंठहार वाणी समाज सेवा संघाचे अध्यक्ष मनीष वाणी, उपाध्यक्ष राजेश वाणी, सचिव प्राध्यापक अमोल वाणी, सहसचिव प्रशांत वाणी, कार्यकारिणी सदस्य अजय कामडसकर, मुकुंदा वाणी, वासुदेव वाणी, विवेक वाणी, भूषण हरणे, योगेश वाणी, पद्माकर वाणी, रवींद्र वाणी, भालचंद्र वाणी, अलका वाणी, विजय वाणी, अनिल वाणी, प्रकाश वाणी, निलेश पंडित, वनिता बोरसे, समिती अध्यक्ष भालचंद्र वाणी, समिती उपाध्यक्ष किशोर वाणी, प्रशांत वाणी, समिती कोषाध्यक्ष गणेश डाडवाले आदी पदाधिकाऱ्यांची यावेळी उपस्थिती होती. जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या तुकाराम बीज निमित्त आज समाज बांधवांतर्फे प्रतिमा पूजन करण्यात आले.
आज जगद्गुरू तुकाराम महाराज, संत तुकाराम महाराज यांच्या तुकाराम बीजच्या निमित्ताने आज काथार वाणी समाज दरवर्षी या बीजचं आयोजन करतं. समाज एक ऋणात राहू इच्छितो. संत जगद्गुरू तुकाराम महाराजांचे विचार, आचार जनतेपर्यंत पोहोचवणं आणि आपल्या समाजात रूढ करणं या माध्यमातून आजची मोठ्या प्रमाणावरती वाणी काथार वाणी समाज साजरी करते. आता प्रतिमा पूजन होऊन आज संध्याकाळी या काथार वाणी समाजाच्या माध्यमातून एक जळगाव शहरातनं मोठी एक रॅलीचं आयोजन करण्यात येतं आणि ते रॅली संध्याकाळी समारोप होऊन एक महाप्रसादाचा कार्यक्रम या माध्यमातून होतो.
आपलं संत जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांची जे आपलं बीज आपलं आमच्या वाणी समाजामध्ये कंटिन्यू एक 15-20 वर्षापासून चालत आलेली आहे. आणि या बीजनिमित्त आमच्या समाजातले पूर्ण समाज घटक एकत्र येतो. एक 1200 ते 1500 सगळे आमचे समाज त्याच्यामध्ये सहभाग होतो आणि उत्साहाने लेडीज असो, मुली असो, आमच्या समाजातले बंधू भगिनी असो, सगळेजण मोठ्या संख्येने उपस्थित राहतो. आम्ही शोभायात्रा काढून शोभायात्रामध्ये तुकाराम महाराजांचे काही अभंग असतील ते आम्ही गायले जातात लेडीजकडनं. बाकीचे जे सांस्कृतिक कार्यक्रम आहे, डान्स आहे समजा, याच्यातर्फे तसं आम्ही तिथे घेण्यात येतो. तसंच एक महाप्रसादाचा कार्यक्रम आहे, तर 1200 ते 1500 लोक याच्यामध्ये आपला सहभाग घेतात, महाप्रसादाचा लाभ घेतात.
ठीक आहे, नाव सांगा आपलं.
मनीष धर्मराज वाणी.
नमस्कार, मी सौ हर्षा निखिल वाणी. आम्ही आज सर्वजण इथे तुकाराम बीज निमित्ताने एकत्रित जमलो आहे. तरी सर्वांनी आज संध्याकाळी तुकाराम बीजमध्ये शोभायात्रा म्हणून आम्ही सगळेजण जाणार आहोत. तर त्यात सगळेजण घोड्यावर, त्याच्यानंतर वेगवेगळ्या प्रकारे वेशभूषा घेऊन आम्ही तिथे हा कार्यक्रम साजरा करणार आहोत.